नमस्कार. आमच्या वर्गमैत्रीण सुषमा अंधारे ठाकरेंच्या विरोधात होत्या तेव्हा खरं बोलत होत्या. आता ठाकरेंना बरं वाटेल असं बोलतायत. त्या राज ठाकरेंवर आरोप करायच्या, उठ दुपारी आणि घे सुपारी. या उठ दुपारीमध्ये ते सकाळी उठत नाहीत हे अधोरेखित केलेलं असायचं. सुषमा अंधारेंचं उठ दुपारी घे सुपारी हे वाक्य शरद पवारांच्या त्या वाक्यावर वाक्यापासून प्रेरित होतं. शरद पवार म्हणाले होते, त्यांना सांगा सकाळी लवकर उठावं लागतं, कामाला लागावं लागतं, तेव्हा कुठे राजकारण करता येतं. होय, सकाळी लवकर उठावं लागतं, कामाला लागावं लागतं, त्याचे मूळ अर्थ समजून घ्यावे लागतात, काय घटना घडली आहे ते बघावं लागतं, तेव्हा कुठे राजकारण आपल्याला समजू लागतं. असं अकरा बाराला घराच्या बाहेर पडायचं, बारा एकला प्रचाराला निघायचं, चार पाच पर्यंत प्रचार करायचा, संध्याकाळी सहा सातला थकून जायचं आणि स्टार यार कलाकारांची मैफल जमवत बसायचं बसायचं गप्पा मारायला. त्या बसायचा अर्थ वेगळा घेऊ नका. मग त्यातून काय काय तेजस्वी विचार बाहेर पडतात हे आपण काही म्हणजे बोलायला नको, फार फार बोलू नये माणसानी. कसं आहे, आम्हालाही चिंता आहे खळखट्याक होण्याची. उगा कुण्या मनसैनिकांनी आपल्याला बसला का म्हणला म्हणून हाणलं तर काय घ्या, त्याच्यापेक्षा राज ठाकरेंना सकाळी लवकर उठण्याची सवय असायला हवी, एवढं आमचं सुषमा अंधारेंनी दिलेला सल्ला जो शरद पवारांच्या पासून प्रेरित होता. आमचं काय म्हणणं नाही बरं का इथं, जो शरद पवारांच्या पासून प्रेरित होता तो राज ठाकरेंनी आत्मसात करणं आवश्यक आहे. खोट्यावर खोटं, खोट्यावर खोटं. खोटं क्रमांक एक, राज ठाकरेंनी त्या पाडू मशीनला, त्या पाडू बिचारा इंग्रजीतलं नाव त्याला मराठीत केलं पी ए डी यू, त्याला पाडू म्हणले. आता कुणाला पाडू माहीत नाही. राज ठाकरेंनी स्वतःला पाडू अशी मशीन आणली म्हणलं, समजलं त्याला का उद्धवला पाडू वाली मशीन समजलं? कारण इंग्रजीला पाडू शब्द नाहीये, हिंदीतही पाडू शब्द नाहीये, तो काय तो मराठी शब्द आहे पाडू. मग यांना पाडूवाली मशीन ती निवडणूक आयोगानं आणली आणि त्यावर ते म्हणले निवडणूक आयोगाने आम्हाला सांगितलंच नाही, आम्हाला बोलवलंच नाही. ऐका जरा,
काहीतरी पाडू नावाचं एक काहीतरी मश मशीन आणलंय, प्रिंटिंग ऑक्झिलरी डिस्प्ले युनिट. हे कोणत्याही राजकीय पक्षाला सांगितलेलं नाही, कोणत्याही राजकीय पक्षाला दाखवलेलं नाही. मला असं वाटतं आता उद्धव ठाकरेंच्या पत्रावरती निवडणूक आयोगाला हे पत्र गेलेलं आहे. म्हणजे हे दाखवावं सांगावं इथपर्यंत पण गेलेलं नाही आहेत निवडणूक आयोग. जे त्यांना हवंय ते करतायत. ते वाघमारे ह्याच्यावरती उत्तर द्यायला तयार नाही आहेत. अर्थात आत्ताच्या सरकारने हा वाघ कधीच मारून टाकलाय, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं काही अपेक्षा नाही.
ऐकलं राजसाहेब? त्यासाठी सकाळी लवकर उठावं लागतं, आलेलं पत्र बघावं लागतं, निवडणूक आयोगाने बैठका घेतल्या त्याला जावं लागतं, किंवा आपल्या अभ्यास असलेल्या कार्यकर्त्याला पाठवावं लागतं. आपले कार्यकर्ते सीट वाटपाच्या कामात बरमुडा घालून जातात, थ्री फोर्थ घालून जातात, चड्ड्या घालून जातात. चड्ड्या घालून आला का म्हणून त्यांना हकाललं जातं तिथून. हे असं कुठं असतं का? मनपाचे सीट वाटप कसे झाले त्यांना आपले कसे चड्ड्या घालून गेले होते बैठकीला ते सगळ्या जगाला ठाऊक आहे. अहो, चार चांगली माणसं आपल्याकडे असताना आपण गुगल बाबांवर विश्वास ठेवतो, कॉम्प्युटरवर खेळणाऱ्यांवर विश्वास ठेवतो आणि अशा माणसांना आपण बरमुडा घालून बैठकीला, सीट वाटपाच्या बैठकीला पाठवतो आणि त्यांच्यावर सगळा खेळ चालतो. दोन चांगली माणसं निवडणूक आयोगाच्या बैठकीत पाठवली असती तरी पाडू मशीन काय आहे हे आपल्याला कळलं असतं, कळलंच असतं. मुळात ही पाडू मशीन कधी लॉन्च झाली आहे, कधी इंट्रोड्यूस झाली आहे? राज ठाकरेंना अन्य कोणावर विश्वास नसतो म्हणून दाखवतो. द हिंदूची एक बातमी आहे, बघून घ्या. या द हिंदूची बातमी यात कधीची आहे ते पण बघून घ्या. म्हणजे उगा ताण नको जीवाला, तारीख आहे, तारीख बघून घ्या. कळलं साहेब? दस दस साल पहिले ये बात चल चुकी है राज साहब. म्हणजे मला हिंदीत कळलं आणि ते लवकर कळत त्यांना, राग येतो म्हणून हिंदीत बोललो मी, बाकी काय नाही. दहा दहा वर्ष आधी हे सगळा खेळ चाललाय राजसाहेब, अकरा वर्ष उलटून गेली त्याला. हे तेव्हापासून इंट्रोड्यूस झालेलं मशीन आहे. आणि या मशीन बाबतची माहिती जेव्हा घेतली दिली जाते तेव्हा आपण हजर राहणं आवश्यक असतं, बघणं आवश्यक असतं. बरं, या मशीन बाबतची सगळी माहिती गगराणी नावाच्या अधिकाऱ्यांनी, महत्वाच्या अधिकाऱ्याने दिलेली आहे, ती दाखवतो, बघून घ्या एकदा.
अ, मुझे ये बताना चाहूंगा कि अ, इस समय जो मतगणना होगी वो कंट्रोल यूनिट और बैलेट यूनिट इन दोनों को साथ में जोड़ के करने के आदेश है. इसमें अगर कंट्रोल यूनिट किस वजह से काम डिस्प्ले उसका अगर नहीं हो सकता है तो ये एक इंस्ट्रूमेंट है, ये भी कंट्रोल यूनिट ही है, actually same to same replica है. ये बैकअप रहेगा. इसको it is being called as a PADU, printing auxiliary display unit. तो ये वहां पे लगाया जाएगा. ये अभी बैकअप में है, इसकी जरूरत शायद ही कहीं पड़ेगी. उन्होंने एक सौ चालीस यूनिट हमारे लिए भेजे हुए हैं.
तो ये यूनिट आर ओ के पास रहेगा, जैसे बाकी ई वी एम रहते उस तरह से ही रहेगा. अगर आपातकालीन परिस्थिति निर्माण हो जाए तो यूज कर की जाएगी.
पाहिलं, यात क्लिअर आहेत ना सगळ्या गोष्टी, सरसगट नाही, प्रॉब्लेम आला तर पर्याय म्हणून किती ठिकाणी वापरणार आहोत, किती मशीन आल्यात हे सगळं सांगितलंय, किती बूथ आहेत, किती लागणार आहेत, काहीतरी असं म्हणजे उगा उचलली जीभ लावली टाळ्याला, उचलली जीभ लावली टाळ्याला. म्हणजे राज ठाकरेंच्यासाठी एकूणच हे प्रकरण फक्त आरोप करून फेकून द्या या कॅटेगरीतलं आहे का? काही बोलायचं, बोलत राहायचं, बोलत राहायचं, बोलते रहो, बोलते रहो. असाच प्रकार घडला प्रचारबंदी या विषयामध्ये. म्हणजे प्रचारबंदी का केली नाही, आम्हाला का जाऊ दिलं नाही? अहो ते निवडणूक आयुक्त स्वतः सांगतायत मी माझा नवा नियम तयार केलेला नाहीये, दोन हजार बाराच्या नियमांनाच पुढे नेलं जात आहे. बाराच्या, मोदी यायच्या आधी, मोदी येण्याच्या आधी तुमचे पप्पा, मम्मी, काँग्रेस, भाऊ, बंदकी, राहुल, राहुलचे पप्पा, पप्पाची मम्मी, मम्मीचा पप्पा, हे जे कोणी सगळे होते ना, त्या सगळ्यांनी तयार केलेले नियम आहेत हे. एखाद्या उमेदवाराला मतदानाच्या आदल्या दिवशी त्या अठ्ठेचाळीस तासामध्ये आपल्या उमेदवाराला मतदारांना भेटण्यासाठी जायचं असेल तर तो जाऊ शकतो. माईक नेऊ नये, माईकचा वापर करू नये, जाहीर प्रचार करू नये, मेसेजिंग करू नये, कॉलिंग करू नये, हे नियम होते आणि त्याच नियमांचं पालन केलं गेलंय. राज ठाकरे म्हणणार हे असं का? अहो राज ठाकरे साहेब, त्यासाठी सकाळी उठावं लागतं, बघावं लागतं. निवडणूक आयुक्त काय सांगतायत ऐका.
राज्य निवडणूक आयोगाने वितरित केलेल्या आचारसंहितेबाबतच्या पुस्तिकेमध्ये असलेल्या प्रश्नावलीतील प्रश्न क्रमांक तेरावर जाहीर प्रचाराचा कालावधी संपल्यानंतर इलेक्ट्रॉनिक मीडियाद्वारे प्रचारावर बंदी राहील आणि एस एम एसचा देखील समावेश राहील असे नमूद आहे. तथापि सदर सूचनेमध्ये जाहीर प्रचार बंदीनंतर उमेदवाराने घरोघरी जाऊन प्रचार करणे या संदर्भात कोणतीही स्पष्टता नाही आहे. जाहीर प्रचार कालावधी संपल्यानंतर उमेदवार हे मतदान केंद्राचे शंभर मीटर बाहेर मतदारांना भेटून तसेच घरोघरी जाऊन प्रचार करू शकतील प्रचार करू शकतील परंतु माईकचा वापर करता येणार नाही आणि उमेदवारांना समूहाने फिरता येणार नाही. आणि हा जो आदेश आहे हा दोन हजार बाराचा आदेश आहे. नवीन कोणता आदेश आणला मी?
पाहिलं? आता इथं म्हणायचं का हा चुनाव आयोग नाही, चुना लगाव आयोग आहे? काय तरकट हो तुम्हाला. म्हणजे ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला वान नाही पण गुण लागला. आपण त्या उद्धव ठाकरेपासून दूर गेला होता तेच बरे होतात, पुन्हा जवळ गेला तर पुन्हा वेड्यासारखं काहीतरी बोलायला लागलात. काय बोलावं आपण राज ठाकरेंना? पुन्हा खळखट्याकची भीती, पुन्हा सगळे हे विषय चालू असतात. असेच विषय मी तर एका विषयाचा सविस्तर खुलासा करणार आहे, त्यासाठी स्वतंत्र व्हिडिओ करवणार असं जमून सांगून जमणार नाही त्याला. ते गोमासवाला मोदींनी दोन नंबरवर आणला, दादांत खोटा विषय. बीफ या शब्दाचा अर्थ गोमांस करून राज ठाकरे मांडणार असतील ना, तर त्यातलं वास्तव समोर आणावं लागेल. बीफ म्हणजे फक्त गोमांस नव्हे, बफेलो मीट सुद्धा त्यामध्ये येतं. याचा अंदाजच कोणाला नाही. अदानी बाबत हेच, मुंद्रा पोर्टची जमीन कोण दिली होती? असे दादांत खोट्या गोष्टी राज ठाकरे पसरवत राहतात. यांना गुगल बाबा उठल्यानंतर येतो, तसं अकरा बाराला चहा पान झालं, तेजस्वी विचारांची यांच्यावरून ती झूल उतरली. तेजस्वी विचार म्हणजे मनात जे काही तेजस्वी विचार आहेत त्याची झूल उतरली की मग तो गुगल बाबा येणार, काहीतरी सर्च करणार आणि मग हे हे बघा हे बोललं पाहिजे साहेब म्हणणार, साहेब ते घेणार. जरा चांगले संशोधक ठेवा. रात्री तुमच्यासोबत चर्चेला न बसता जे रिसर्च करतील आणि तुम्हाला ओरिजिनल माहिती आणून देतील असे संशोधक ठेवा, जरा जरा जास्त बरं राहील असं मला वाटतं. नाहीतर काय होईल, रात्रीच्या बसण्यामुळं न झालेली झोप, चर्चा करत बसण्यामुळं न झालेली झोप ही दिवसासुद्धा अशी त्रासदायक ठरत असते. नमस्कार.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.